संविधान दिंडीला ठाकरे गटाकडून सुरुवात करण्यात आलेली आहे. मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याजवळून खरं तर या दिंडीला सुरुवात झालेली आहे आणि सर्व पदाधिकारी आणि आमदार या संविधान दिंडीमध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यापर्यंत ही संविधान दिंडी असणार आहे. त्याचसोबतच भारत मातेचं प्रतिमेचं पूजन जे आहे ते पूजन देखील शिवसेना भवन या ठिकाणी होणार आहे. सर्व पदाधिकारी आणि आमदार या संविधान दिंडीमध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. भजन, त्याचसोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो घेऊन जे आहेत हे सर्व पदाधिकारी या संविधान दिंडीमध्ये सहभागी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सर्व महिला पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी जे आहेत ते या संविधान दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. ढोल ताशा त्याचसोबतच लेझिम याच्या घेऊन जे आहे ते सर्व पदाधिकारी या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. काल बैठक पार पडली होती. त्या बैठकीमध्ये सर्व जिल्हा प्रमुखांना आणि तालुका प्रमुखांना उद्धव ठाकरे यांनी आदेश दिले होते की सव्वीस जानेवारीच्या म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवरती जी आहे ती ही संविधान दिंडी काढावी अशी प्रतिज्ञा अशी आदेश जे आहे ते शिवसेना भवन याच्यातून देण्यात आले होते. त्याचसोबतच जे वारंवार भाजपकडून संविधानाचा अपमान केला जातोय त्याविषयी जे आहे ते या ठिकाणी भूमिका घेण्यासाठी आणि संपूर्ण भाजपला विरोध करण्यासाठी आणि संविधानाची जनजागृती करण्यासाठी हे संविधान दिंडी काढण्यात यावी अशी अशी शिवसेना भवनकडून आदेश देण्यात आले होते. आणि आता आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. Sachin Ahir आपल्या सोबत आहेत. भाऊ, दिंडी काढण्यात आलेली आहे, संविधानाच्या प्रत हातामध्ये आहेत, बाबासाहेबांचे फोटो हातामध्ये आहेत, काय सांगाल?
आणि एका बाजूला तिरंगा आहे, दुसऱ्या बाजूला भगवा आहे आणि हातामध्ये दोन्ही झेंडे घेत असताना संविधानाच्या रक्षणाची जबाबदारी आता या पंच्याहत्तर वर्षाचा स्वातंत्र्य मिळवून दिल्यानंतर ते टिकवण्याची जबाबदारी ही तमाम नागरिकांवरती आलेली आहे. खरं तर पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना केंद्र आणि राज्य सरकारने मोठा नियोजन आयोजन करणं अपेक्षित होतं, पण आपण बघितलं असेल की कुठचं नियोजन आयोजन नाही. आयोजन असेल तर हे पद मला मिळालं पाहिजे, ते पद मिळालं पाहिजे. रस्त्यावर उतरले असेल तर कशासाठी की ह्या पालकमंत्री पद पाहिजे, ते पाहिजे. आणि म्हणून अशी विसंगती जी ज्यावेळी दिसते त्यावेळी सर्वसामान्य जनतेला एकत्रित करणं आणि हा संविधानाचं रक्षण करत असताना, भारत माताचं पूजन करत असताना प्रेरणा घेऊन परत एकदा लढण्यासाठी तयार व्हा ही भूमिका घेऊन आज या सर्व रॅलीच्या माध्यमातून आम्ही जातो.
वारंवार भाजपकडून देखील आता संविधानाची पूजा केली जाते, त्यांच्या कार्यक्रमामध्ये संविधान ठेवलं जातं. काँग्रेस वारंवार कार्यक्रम घेते आणि आता तुम्ही देखील दिंडी आणि पूजन करता.
नाही, ही भूमिका यासाठी आहे की पूर्वसंध्येला केंद्र आणि राज्य सरकारला नेमकं विसर पडलेलं आहे की हे जेवढे लोकांनी स्वातंत्र्य चळवळीला योगदान दिलं हा झेंडा भारत माताचं रक्षण करण्यासाठी एकत्रित आलेत, त्याची कुठेतरी विसर पडलेल्या लोकांना जाग करण्याचं काम या रॅलीच्या माध्यमातून आणि दिंडीच्या माध्यमातून आम्ही करतो.
नक्कीच आपण पाहतोय की सर्व आमदार नेते या ज्या आहेत त्या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. सत्ताधाऱ्यांकडून कुठेतरी संविधानाची पायमल्ली केली जाते, ते विसरतायत, त्याला जाग करून देण्यासाठी आम्ही या संविधान दिंडीचं आयोजन करण्यात आले अशी प्रतिक्रिया Sachin Ahir यांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन कृष्णा पवारसह निवृत्ती बाबर, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.